Solapur digital पत्रकार संघ स्थापन करण्यास पत्रकारांचा निर्णय, ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार.
solapur शहरातील यूट्यूब व पोर्टलच्या पत्रकारांसाठी विमा योजना, आरोग्य योजना तसंच यूट्यूबच्या पत्रकारांना केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आज डिजिटल पत्रकार संघटना म्हणून एक नवीन संघटनेची या ठिकाणी स्थापना करण्याचे निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये दैनिक, साप्ताहिक, यूट्यूब पोर्टल व सर्वच माध्यमांच्या प्रतिनिधींना घेऊन आम्ही लवकरच डिजिटल पत्रकार संघटना स्थापन करत आहोत. डिजिटल पत्रकारांचे जे मूलभूत अडचणी आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, ते प्रशासन दरबारात मांडून अशा पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.